एका महिन्याच्या आत शिक्षक न दिल्यास आंदोलन करणार, डॉक्टर प्राचार्य मीनाक्षी सावळकर. उमरखेड महागाव मतदारसंघामध्ये अशा भरपूर शाळा आहे ज्या शाळेमध्ये एकही शिक्षक नाही. शाळेतील विद्यार्थी रोज शाळेत जातात आणि संध्याकाळी परत येतात, कारण त्यांना शिकवायला कोणताही शिक्षक नाही. अशा ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थी असूनसुद्धा जिल्हा परिषदेने अद्याप एकही शिक्षक दिलेला नाही. याला सर्वस्वी जबाबदार राजकीय नेते आहेत. सत्ताधारी लोक सध्या काही करत नसल्यामुळे सर्वसामान्य गरीब नागरिकांचे जिल्हा परिषदेचे शाळेत शिकणाऱ्या मुलावर अन्याय होत आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व विद्यार्थ्यांचे जीवन शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. ज्या ज्या ठिकाणी शिक्षक नाही त्या त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब शिक्षकाची नियुक्ती करून त्यांना त्या ठिकाणी पाठविण्यात यावे. एका महिन्याच्या आत जर शिक्षक पाठवले नाही तर जनआंदोलन छेडणार आणि विद्यार्थ्यांना न्याय न मिळाल्यास दोन्ही तालुक्यातील गटविकास अधिकारी यांच्या दालनामध्ये शाळा भरवणार, असा इशारा प्राचार्य मीनाक्षी सावळकर यांनी कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला. यावेळी सतीश देवराव कदम, विजय बापूराव कदम, विनायक पंजाबराव कदम, साहेबराव शामराव मुके, इम्रान पठाण, टिपू शेख, संदीप नरवाळे इत्यादी जण उपस्थित होते.